प्रामुख्यानं अजितदादा पवार यांनी मला आंबेगाव शिरूर आणि शिरूर हवेली ह्या दोन मतदारसंघावर जास्तीचं लक्ष केंद्रित करायला सांगितलं होतं. त्याप्रमाणे ह्या दोन मतदारसंघामध्ये मी एक जबाबदारीनं काम केलं. जुन्नरमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी आणि जेव्हा अजितदादांची सभा होती त्या दिवशी अशा दोन सभेला मी त्या ठिकाणी आलो होतो. खेडला दिलीप मोहिते यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. माझ्यावर जी जबाबदारी दिली त्या ठिकाणी मला आनंद आहे की ह्या जबाबदारीला जाणीवपूर्वक आम्ही मेहनत करून हे दोन्ही मतदारसंघ विजयी झालेले आहेत. विशेष करून आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीची निवडणूक झाली, परंतु शेवटी विजय झाला हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. किती मतानं याला महत्त्व नाही आहे, महत्त्व आहे नाही असं नाही आहे, परंतु कितीचं लीड आहे कितीचं लीड आहे हे शेवट सुरुवातीला एक आठ दहा दिवस चर्चा होते, पण नंतर शेवटी निवडून आलेला आमदार हा आमदारच असतो, त्यामुळं त्याचा काय फारसा परिणाम होतो असं मला वाटत नाही.
शिरूरचं काय सांगाल?
शिरूर हवेली ह्या मतदारसंघामध्ये माझा जुना सहकारी, ज्याला मी दोन हजार सतरामध्ये शिवसेनेमध्ये आणलं, मी खासदार असताना जिल्हा परिषद तिकीट दिलं, ते माऊली कटके वाघोली त्या परिसरातून जिल्हा परिषदेला उभं राहिल्यानंतर पुणे जिल्हाच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातून जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक जास्त मतानं निवडून आला आणि त्यानं पाच वर्ष प्रचंड प्रचंड मेहनत घेतली. तेव्हाच त्यांनी त्याचं लक्ष ठेवलं होतं की मला आमदारकी लढायची आहे. जेव्हा मी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलो त्यावेळेला मी त्यांना विनंती केली, परंतु ते म्हणाले नाही दादा, मला आमदारकी लढायची, युतीमध्ये आल्यानंतर मला काय परत जागा मिळणार नाही, शिवसेनेला किंवा भाजपला जागा मिळणार नाही, आपलं भाजपची जागा आहे त्यामुळं शिवसेनेला काही इथं संधी मिळणार नाही म्हणून मी इथंच थांबतो. पण नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीमध्ये आल्यानंतर ही जागेला कुठंतरी आशा निर्माण झाली. माऊलीनं दरम्यानच्या काळात माऊली कटके यांनी एक चांगल्या पद्धतीची मेहनत केली. शिरूर तालुक्यातली गाव ना गाव, वाड्या वस्त्या पाच वर्षामध्ये शिवसेना उबाठामध्ये असताना त्यांनी त्या ठिकाणी मेहनत केली आणि लोकांपर्यंत पोचला. आणि म्हणून जेव्हा हा विषय निघाला अजितदादा आणि मी आणि वळसे पाटील आमच्या तिघांमध्ये एक तीन चार महिन्यापूर्वी, त्यावेळेला कोण उमेदवार चालेल शिरूर हवेलीला, त्यावेळेला मी माऊली आबा कटके यांचं नाव सांगितलं आणि दादांनी त्याच्यावर माहिती काढली, त्यांनी त्यांचा सर्वे केला आणि त्याप्रमाणे मला त्यांनी फोन करून सांगितलं की माऊलीला आज आम्ही प्रवेश देतो आहे. मी म्हटलं ठीक आहे, प्रवेश देता खरं, पण तिकिटाचं काय? तर मला त्यांनी सांगितलं दादांनी की आढळराव, मी तुम्हाला शब्द देतो, माझी कमिटमेंट आहे की माऊलीला आपण उमेदवारी देतो आहे. त्याप्रमाणे माऊलीला उमेदवारी दिली. आणि आश्चर्य असं की शिरूरच्या प्रत्येक गावामध्ये जिथं जिथं माऊली आबा कटके गेले तिथं माऊली आबा कटके यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत झालं. ते एवढं की त्यांनी त्यांच्या गेल्या सहा महिन्यात तीस ते चाळीस हजार महिलांना महाकाल यात्रा घडवून आणली, बाकीच्या यात्रा घडवून आणल्या. माझ्या मुस्लिम बांधवांना गुलबर्ग्याला जवळजवळ दोन तीन हजार मुस्लिम त्या भागातले त्यांना यात्रा घडवून आणल्या. त्यामुळं लोकांमध्ये एक श्रावण बाळ म्हणून त्यांची एक ख्याती राहिली, त्याचा फायदा झाला. लाडकी बहीण ह्या योजनेचा खूप मोठा फायदा त्या मतदारसंघात झाला. घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पडला, त्याचा फायदा, त्याचा तोटा अशोक पवारला झाला आणि दुपटीनं फायदा हा माऊली कटकेंना झाला. माऊली कटके हे पहिल्यांदा निवडणुकीला उभे राहिले आणि जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी हजार मतांनी निवडून येणं ही खऱ्या अर्थानं माऊलीची किमया आहे आणि म्हणून माऊली चांगल्या मताधिक्यानं निवडून आले.
तुम्ही इतक्या मतांची अपेक्षा अ, घेतली होती?
अजिबात नाही. माझा अंदाज होता वीस पंचवीस हजारापर्यंत माऊली निवडून येईल, परंतु अंतिम मताधिक्य हे पंच्याहत्तर हजाराच्या पुढे गेले.
घोडगंगा सह सहकारी साखर कारखान्यावर नेहमीच अ, अजित पवारांना टार्गेट करण्यात आलं, त्यावर काय सांगाल?
कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ह्या कार्यकर्त्यांना अजितदादांवर बोलण्यासारखं दुसरं काही नव्हतं, म्हणून उगाच कुठल्या तरी आपण खोट्या अफवा, खोट्या आरोप करायचे. त्या पद्धतीनं घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद पाडला, मदत केली नाही, असं रडगाणं अशोक पवारनं चालू केलं. जेव्हा अजितदादांनी स्पष्ट केलं त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये की मला जर त्यांचा कारखाना बंद पडायचा असता तर मी घोडगंगा सहकारी साखर कारखाना जो पब्लिकचा आहे तो कशाला बंद पाडला असता, अशोक पवाराचा जो वैयक्तिक खाजगी कारखाना आहे तो बंद पाडला असता ना. लोकांमध्ये दुसरं एक चित्र निर्माण झालं की बाबा तुमचा कारखानाची भरभराट चांगली आहे स्वतःच्या कारखान्याची, त्याला पैसे लागत नाही, त्याला काही कर्ज द्यायला काही अडचण नाही, मग तुम्हाला ह्या ह्या कारखान्यासाठी तुम्हाला का नेमकी अडचण झाली? याचा अर्थ तुम्हाला कारखाना चालवता आला नाही. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या मदतीवर, त्याच्या पैशावर तुम्ही व्यंकटेश चालवताय, म्हणून घोडगंगा तोट्यात गेला आणि व्यंकटेश फायद्यात राहिला. हे लोकांपर्यंत पोचलं, लोकांना कळलं, म्हणून हा त्यांचा पराभवाचं एक मुख्य कारण होतं.
अशोक पवारांच्या मुलावर तथाकथित हल्ला करण्यात आला, त्याचा काय बेनिफिट झाला का तोटा झाला, कसं पाहता?
नाही, मला नाही वाटत हा त्यांचा खाजगी वैयक्तिक प्रश्न आहे. त्यांच्या मुलावर ज्यांनी हल्ला केला, ज्यांनी अपहरण केलं, तो कार्यकर्ता विशेषतः डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या बूथवर काम करणारा पोलिंग एजंट होता आणि तो ऋषिकेश पवार आणि अशोक पवारांच्या बरोबर प्रचारामध्ये सहभागी असायचा. त्यांचं गाव अशोक पवारांच्या गावाच्या जवळचा, त्याची उठबस अशोक पवारांच्या घरी कायम असायची. अशोक पवारांचा जवळचा कार्यकर्ता त्यांनी पैशाच्या लोभापोटी ते केलं आणि त्यांनी खापर फोडायचं माऊलीवर प्रयत्न केला की हे राजकीयदृष्ट्या केले, राजकीयदृष्ट्या कोणाला उद्योग पडला हो? जो तो आपापल्या प्रचारामध्ये, आपापल्या ह्याच्यामध्ये, विवंचनेमध्ये व्यस्त असतो. तुमच्या मुलाचं अपहरण करून आम्हाला काय मिळणार आहे? त्यामुळं माऊलीवर त्यांनी केविलवाना प्रयत्न केला हे ढकलायचा, पण पोलिसांना आम्ही सांगितलं की तुम्ही लवकर त्याचा न्यायनिवाडा करा, तपास करा आणि सत्य काय ते बाहेर येऊ द्या. त्याप्रमाणे सत्य बाहेर आलं आणि पोलिसांनी स्पष्ट केलं की यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा किंवा राजकीय कारण नाही आहे.
अजित पवार हा शिरूर अ, मतदारसंघामधून निवडणूक लढवणार होते, खरं होतं का?
हो, अजितदादांनी माझ्याबरोबर बोलतानासुद्धा तसा एक विषय काढला होता. त्यांच्या मनामध्ये एक होतं की बाबा घरामध्ये बारामतीमध्ये वाद झाला आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा त्याची पुनरावृत्ती कशाला करायची, म्हणून अजितदादांनी एक मनामध्ये त्यांचा विचार आला की आपण शिरूरमधून लढावं किंवा पुरंदरमधून लढावं. त्याप्रमाणे तसा मनामध्ये विचार आणला आणि तसं बारामतीमध्ये त्यांनी बोलून दाखवलं. परंतु बारामतीवरून च्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी, ज्यांचं अजितदादांवर प्रेम आहे, त्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीसमोर लोटांगण घातलं आणि मग दादांची विनवणी केली की तुम्ही बारामती सोडून जाऊ नका, म्हणून अजितदादा पुन्हा बारामतीमधून लढायला तयार झाले.
अशोक पवार यांनी असं वातावरण निर्माण केलं की मला घाबरून अ, अजित पवार अ, पुन्हा बारामतीला गेले पराजयाच्या भीतीने, त्या त्यावर काय सांगाल?
आता त्यांना ते कळालं, बारामतीवाल्यांना पण कळालं आणि शिरूरवाल्यांना पण कळालं की कोण कुणाला घाबरून पळालं, ही जगजाहीर आहे. त्यामुळे अजित पवार हे कुणाला घाबरणारं व्यक्तिमत्व नाही. महाराष्ट्रामध्ये सडेतोड बोलणारं व्यक्तिमत्व, महाराष्ट्रामध्ये धाडसी निर्णय घेणारं व्यक्तिमत्व हे अजितदादा आहे. त्यामुळे कुणाला कुणाच्या बापाला घाबरणारं नेतृत्व ते नाही आहे.